नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे, शेजारच्या बायका जेव्हा दोष लावत असतात की संगीताने मुलींना चांगलं वळण लावलं नाही आणि मोठ्या घरात तर पाठवलं पण त्यांना शिस्त अजिबात लावलेली नाही, एकदम उद्धट आहे ही नाही ना, तिने तिकडे जाऊन प्रेग्नन्सीचं नाटक केलं, तिला सगळं हे करण्याचं प्रोत्साहन तिच्या आईकडूनच मिळालं असेल असं म्हणून शेजारच्या बायका म्हणतात, तू तुझ्या मुलींना चांगलं वळण लावू शकली नाही, समाजात चुकीचा आदर्श तुझ्या मुली पसरवत आहेत. हे ऐकून संगीताला वाईट वाटत असतं, तिला रडायला येतं. आणि काजल सांगते, माझ्या आईची ऑलरेडी तब्येत बरी नाही, तिला काहीही बोलू नका. कलाही पुढे सरसावते आणि म्हणते, मी तुम्हाला इथे सगळ्यांना समारंभासाठी बोलवलं पण आता समारंभ संपलाय, तुम्ही जाऊ शकतात. तेव्हा शेजारच्या बायका म्हणतात, हो तुमची चूक कोणी दाखवली की लगेच घराच्या बाहेर काढायचं, ही तुमची प्रथाच झाली आहे, चुकीचं वागायचं, आई तशी मुली. असं म्हटल्यानंतर संगीता ढसढसं रडत असते, तिला चक्कर आल्यासारखं होतं. त्यावेळेला अद्वैत पुढे सरसावतो आणि म्हणतो, मुली जर चुकीच्या वागल्या मोठ्या झाल्यानंतर तर त्याचा पूर्णपणे दोष आईवडिलांना लावायचा नाही आणि जाब तर अजिबातच विचारायचा नाही. मुलं चुकीची वागतात त्याचा आईवडिलांशी काहीच संबंध नसतो, त्या सज्ञान असतात, सज्ञान असून ते चुकीचं वागताय म्हणजे ही त्यांची बुद्धिमत्ता समजायची. सगळ्यांसमोर संगीता कशी चांगली आहे हे सिद्ध झाल्यानंतर तिथल्या बायका तिची माफी मागतात आणि तिथे एक व्यक्ती जी असते जी हे सगळं काही दृश्य पाहत असते, वयस्कर वृद्ध असते आणि ती म्हणते की खरंच हा काही जावई साधासुद्धा नाही, हा सोन्यासारखा हिऱ्यासारखा जावई आहे. संगीता तू नशीब काढलं, तुला इतका चांगला जावई मिळाला आहे. त्याने सगळ्यांना बरोबर समजावून सांगितलं की आईवडिलांची अजिबात चूक नसते, मुलं जर चुकीच्या वाटेने जाऊ लागले तर. खरंच अस्सल हिरा मिळाला आहे कला तुला, असं म्हणत आजी पुढे येते, त्या दोघांचा हात हातात एकमेकांच्या देते आणि दोघांना सांगते, तुमची जोडीला कुणाचीही नजर लागू नये, तुम्ही आयुष्यभर असेच एकमेकांसोबत राहा. असं म्हटल्यानंतर कलाच्या डोळ्यात अश्रू येतात. तिला नकळतपणे प्रेमाची जाणीव झाली आहे. अद्वैतवरती किती प्रेम करते, ती किती नशीबवान आहे, तिला अद्वैत नवरा म्हणून मिळाला आहे. आता ही प्रेमाची जाणीव पुढे काय वळण घेणार हे पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार आणि ते आपण लवकरच पाहू. येणारा मोठा ट्विस्ट सगळ्यांना आवडणार आहे. तेव्हा लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.